आम्ही एका अशा ठिकाणी गेलो होतो जिथं तलाव होता, जंगल होतं, त्या जंगलात कोसळणारा भला मोठा धबधबा होता आणि ढीगभर हिरवळ होती. नमस्कार मंडळी, पावसाळ्याचे दिवस आणि रविवारची सुट्टी, मग काय, नित्या, रोह्या, सागऱ्या, श्रीनाला घेतलं आणि कोल्हापूर सोडलं. छान भरलेल्या बंधाऱ्यावर फोटो काढले आणि बर्की धबधब्याकडे निघालो. गाडीत जरा ढिचिक ढिचिक डान्स केला. भ्रुम भ्रुम करत 50 किलोमीटर गेल्यावर आम्ही बर्कीपाशी पोचलो. श्रीनानं तलावावरून झूम करून धबधबा किती लांब आहे बघितला. गाडी लावली आणि डायरेक्ट जंगलात घुसलो. फार्मात आलेला नित्या घपाघप पोच देत होता. जंगल एवढं घनदाट होतं की रोहण्यानं गॉगलच काढला. जरा पुढे गेल्यावर एक पूल लागला. पुलाच्या दुसऱ्या बाजूला कायच नव्हतं, म्हणून पुलाच्या खालच्या पाण्यात डुबुक डुबुक डुंबलो. मग निघालो मोठ्या धबधब्याकडे. मोठा धबधबा लईच खतरनाक, नुसता बदाबदा पडालता. नित्यानं तर अंगासकट आत्मा बी थंड करून घेतला. धबधब्याचा सगळा व्हिडिओ अपलोड केला आहे चॅनलवर, लिंक बायोमध्ये आहे.